गोष्टी प्रारब्धान भेटत असतात. मी फक्त आम्हाला बोलतोय, तुम्हाला नाही. <laughs> संसारात 6 गोष्टी प्रारब्धान भेटत असतात स्वामीजी. त्याच्यात सर्वात मोठं जर प्रारब्ध कोणतं असेल तर पत्नी. ती सात्विक भेटणं, सदाचारी भेटणं, पुण्यशील भेटणं, पावन भेटणं, याच्या पलीकडे सांगतो पतीच्या मतात मिसळून भेटणं, अशी पत्नी भेटणं एका जन्माचं पुण्य. गतोर जन्मायती पुण्यायम, गतोर जन्मायती पुण्यायम, गतोर जन्मायती पुण्यायम, भार्या सुप्राप्ते यतोति भार्याति संगती कामाति निमंत्रित जन्य सर्वस्थिता भार्यार्भवे यति पुण्यायति षडा जायते नती अंजना प्रपंच यति भवती जायती नित्य स्वरूपान सर्वस्थिता, नित्य स्वरूपान सर्वस्थिता, नित्य स्वरूपान सर्वस्थिता. भवानो बागिनी भयंती व्याप्ती न द्रव्या भयंती सर्वस्थिता भोक्तव्याती आणि वात्सल्या याती ती पुनिंता यंती सर्वस्थिता. अशी परम पावन पत्नी भेटणं याच्यासाठी कितीतरी जन्माचं गतोर जन्मम गतोर जन्मम गतोर जन्मम येती पुण्यायाम. आणि 5-25 पिढ्याचं पाप होतो आल्यावर देहूतले मालक सांगतात
कर्कश संगती
कर्कसे संगती दुःख उदंड फजिती. मला असं वाटतंय तुमच्या प्रपंचात शरदराव गोड अशा प्रकारची धर्मपत्नी प्राप्त झाली. ते.